आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्ह्यात घरफोडीचे प्रमाण वाढत असल्याची माहिती समोर येत आहे. याच दरम्यान पोलिसांनी मनमाड येथील चार संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. आरोपी घरफोड्या करणारे असल्याची पोलिसांना शंका आहे. मनमाडमध्ये झालेल्या या कारवाईमध्ये पोलिसांनी आरोपींकडून चोरीच्या साहित्यांसह काही महत्त्वाचे पुरावे ताब्यात घेतले आहेत. पोलिसांच्या तपासात समोर आले की आरोपी आणि त्यांच्या साथीदारांनी एकापेक्षा अनेक घरफोड्या केल्या होत्या. या आरोपींनी स्थानिक पोलिसांना कबुली दिली आहे की त्यांच्या सहकाऱ्यांनी आसपासच्या विविध गावांमध्ये घरफोड्या करत होते. पोलिसांनी आरोपीला अटक केल्यावरती त्यांच्याकडून अधिक माहिती मिळून चोरट्यांच्या गटाचा पर्दाफाश करण्याचे काम सुरू केले आहे. नाशिक जिल्ह्यात घरफोड्यांच्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे स्थानिक पोलीस अधिक सतर्क झाले आहेत आणि त्यांनी घरफोड्या थांबवण्यासाठी विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. नांदगाव तालुक्यातील मनमाड येथे घरफोडी प्रकरणातील संशयित आरोपी मनमाड पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावरती घरफोडीचा गुन्हा दाखल झाला आहे. या आरोपीकडून मुद्देमाल ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आली. या घटनेने मनमाड परिसरात एकच खळबळ उडाली. एका लॉजवरती हे आरोपी असल्याचे उघड झाले. दिनांक 20/12/2024 रोजी रात्रीच्या सुमारास पोलिसांनी शिपाई रणजित चव्हाण यांना गोपनीय माहितीवरून मिळालेल्या बातमीच्या आधारे मनमाड शहर पोलीस स्टेशनकडे पोलीस पथक श्रीराम चौक मनमाडजवळील महाराजा लॉजचे पहिल्या मजल्यावरती गेले असता तेथे चार संशयित इसम दिसून आले. पोलीस त्यांच्या मागावरती असल्याचा संशय आले असल्याने त्यापैकी एका इसमाने पोलिसांना जोराचा धक्का देऊन पळून जाण्यासाठी बाल्कनीतून खाली उडी मारली व तो इसम खाली जमिनीवरती पडल्याने त्याच्या दोन्ही पायाला मार लागून दुखापत झाली. त्याला व इतर इसमांना सामानासह ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या इसमांची नावे: श्रवण भालेराव, वय वर्ष 24, राहणार जनार्दन नगर, नांदूर नाका, नाशिक. रोशन बाळनाथ पगारे, वय वर्ष 24, राहणार अश्विनी नगर, मनमाड, मूळ राहणार दत्ताचे शिवंगे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. अमन हिरालाल वर्मा, वय वर्ष 50, राहणार अंधेरी, गुलमोहन कासा रोड नंबर 7, समतानगर, अंधेरी वेस्ट, मुंबई. सोमनाथ हरिश्चंद्र तिवून, वयवर्ष 39, राहणार जाधव संकुल, अंबड लिंक रोड, नाशिक, हल्ली राहणार भिवंडी पाण्याच्या टाकीच्या बाजूला असे असून त्यांची अंगझडती घेतली असता एक अंगठी, बनावट कट्टा व तीन जिवंत काडतुसे असे अंदाजे 5 तोळे सोन्याचे दागिने, तीन मोबाईल, रोख रक्कम मिळून आली. त्याचबरोबर घरफोडीचे हत्यारे, एक छोटं कटर, मुद्देमाल मिळून आला. तसेच आरोपी श्रवण भालेराव यांस विश्वासात घेऊन विचारपूस केली असता मोटारसायकल, मोबाईल चोरी, घरफोडी करणारा असून त्याने अमन हिरालाल वर्मा याने भिवंडी येथील दामणकर नाका ते कल्याण नाका या दरम्यान घरफोडी करून चोरून आणलेले सोने विक्रीसाठी व घरफोडी चोरी करण्यासाठी मनमाड शहरात आले होते. संशयित आरोपी हे सर्वजण अभिमालेख वरील सराईत गुन्हेगार आहेत. संशयित आरोपींवरती मनमाड शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नंबर रजिस्टर 734/2024, भारतीय न्याय संहिता 2023 कलम 132 3 कंसात 5 सह भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 दिनांक 21/12/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत बंगाळे, मनमाड पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई विक्रांत देशमाने, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, अनिकेत भारती, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव, बाजीराव महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड यांच्या सूचनेनुसार विजय करे, पोलीस निरीक्षक सहाय्यक हेमंत भंगाळे, मनमाड पोलीस स्टेशनचे व पोलीस हवालदार प्रल्हाद सानप, पोलीस शिपाई रणजित चव्हाण, पोलीस शिपाई संदीप झालटे, राजेंद्र खैरनार, पोलीस अंमलदार मनमाड शहर स्टेशन करीत आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने, नांदगाव.